नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यावर गारपिटीचे संकट. बुधवार आणि गुरुवारी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भाला अलर्ट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गुजरातवर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पुढील 5 दिवस राज्यात उन्हाळी पावसाचा जोर राहणार आहे. बुधवार आणि गुरुवारी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार गुजरातवर मोठ्या प्रमाणात वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे, तर छत्तीसगडवर वाऱ्याची प्रतिचक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. या दोन्ही वाऱ्याच्या संगमातून कोकण वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पुढील 5 दिवस उन्हाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. बुधवार आणि गुरुवारी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवस कोकण किनारपट्टीवर 34 ते 35, मध्य महाराष्ट्रात 37 ते 42, मराठवाड्यात 41 ते 42 आणि विदर्भात 42 ते 44 अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. बाष्पयुक्त वारे असताना तापमान वाढीमुळे उकाडा वाढतो. बाष्पीभवन होऊन उंच ढगांची निर्मिती होते. या उंचीवरील ढगांमध्ये बाष्प मिसळल्यामुळे दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह गारपीट होते, अशी माहिती हवामान विभागाचे शास्त्रज्ञ डॉक्टर SK Sanap यांनी दिली आहे. पाहूया गारपिटीचा अंदाज कोणत्या जिल्ह्यात दिला आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये सोमवार ते बुधवार, तसेच नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर मंगळवार ते गुरुवार विदर्भ आणि मराठवाड्यात तर बुधवार आणि गुरुवारी गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुडे यांनी व्यक्त केली आहे. छत्तीसगडवर घड्याळकाटा दिशेच्या विरुद्ध फिरणाऱ्या आवर्ती व अरबी समुद्रात 1.5 किमी उंचीपर्यंत घड्याळकाटा दिशेने फिरणाऱ्या प्रत्यावर्ती अशा दोन्हीही चक्रीय वाऱ्यांच्या संगमातून कोकण वगळता संपूर्ण महाराष्ट्रात गारपिटीची शक्यता जाणवते, असेही खुडे यांनी म्हटले आहे. अशाच सविस्तर माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.